हॅलो नमस्कार. आपण आज बनवतोय महिन्याभरासाठी आलं लसणाची पेस्ट. किती प्रमाणात लसूण घ्यायचा, किती प्रमाणात आलं घ्यायचं आणि त्याची पेस्ट बनवून ती स्टोअर कशी करायची जेणेकरून ती खराब होणार नाही, यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, स्किप करू नका. आणि जर आलं लसणाची पेस्ट बनवण्याची ही माझी पद्धत तुम्हाला आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. तर चला बघूया ही आलं लसणाची पेस्ट बनवायची कशी. इथं मी एक मोठी वाटी भरून लसूण घेतलेला आहे. वाटी भरून म्हणजे हा जवळपास 250 ग्राम लसूण मी सोलून स्वच्छ करून घेतलेला आहे. त्याबरोबर इथं काही आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. हे आलं स्वच्छ धुवून घेतलं, त्याच्यावरची सालं काढली आणि या प्रकारे तुकडे करून घेतलेली आहेत. तर जितका आपण लसूण घेतो त्याच्या एक पट आलं घ्यावं लागतं किंवा 1.5 पट घेतलं तरीही चालेल. आता या लसणामध्ये या प्रकारे काही डाग पडलेले लसूण किंवा लालसर झालेले लसूण असतील तर ते काढून घ्यायचे, ते या पेस्टमध्ये वापरायचे नाहीत. आणि आता या लसणाच्या पाकळ्या या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. लहान भांडं वापरायचं आहे पेस्ट बनवण्यासाठी, पाण्याचा वापर अजिबात करायचा नसतो. जसं आपलं लोणचं असतं त्याचप्रमाणे यामध्ये देखील अजिबात पाण्याचा वापर नाही झाला पाहिजे. आणि यामध्ये हे आल्याचे तुकडे देखील घालून घेतले. आता मिक्सरला छान असं एकदम बारीक पेस्ट होईपर्यंत वाटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जाडसर पेस्ट पाहिजे असेल तर थोडं जाडसर ठेवू शकता, नाहीतर मग एकदम बारीक पेस्ट होईपर्यंत हे मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं. आणि इथं बघू शकता 3 ते 4 मिनिट लागतात. जर मध्ये मध्ये लसूण बारीक होत नसेल तर चमच्याने मिक्स करायचं आणि एकदम बारीक पेस्ट होईपर्यंत वाटून घ्यायचं. इथं बघू शकता छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. ही पेस्ट मी बनवून घेतलेली आहे. आता ही पेस्ट स्टोअर करून कशी ठेवायची ते बघूया. जर तुम्ही 3 ते 4 महिन्यासाठी, 6 महिन्यासाठी इतक्या जास्त प्रमाणात जर पेस्ट बनवत असाल तर त्यामध्ये विनेगर घालायचं आहे. विनेगर घातल्यामुळं अजिबात पेस्ट खराब होत नाही आणि जास्तीत जास्त जी पेस्ट असते ती फ्रीझरला ठेवायची आणि त्यामधली थोडीशी पेस्ट जी आपल्याला दररोजच्या वापरासाठी लागते ती एका दुसऱ्या भांड्यामध्ये, दुसऱ्या छोट्या डबीमध्ये काढून बाजूला ठेवायची. ती डबी आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि जे जास्त प्रमाणात असतं पेस्ट ती फ्रीझरला ठेवून सोडायची. अगदी 6 महिन्यापर्यंत टिकून राहते पेस्ट, अजिबात खराब होत नाही. पण त्यामध्ये विनेगर घालायचं. विनेगर घातल्यामुळं पेस्टची चव देखील बदलत नाही आणि पेस्ट देखील छान टिकून राहते. आता ही जी मी पेस्ट बनवली आहे ती पेस्ट मला महिनाभरासाठी पुरेशी होते. तर जशी महिना दीड महिन्याला पेस्ट संपेल तशी पेस्ट मी बनवून ठेवत असते. आणि या पेस्टमध्ये मी विनेगरचा वापर करत नाही, कारण महिन्याभरासाठी केलेली पेस्टमध्ये विनेगर घालण्याची गरज नाही.
आता ही पेस्ट मी या एअरटाईट डब्यामध्ये घालून ठेवते. महिन्याभरासाठी पुरेशी होते. दररोज अर्धा ते 1 चमचा पेस्ट पुरेशी होते. तर या प्रकारे जे व्हाईट विनेगर असतं ते विनेगर या पेस्टमध्ये घालून ठेवायचं आहे. मी इथं पाव किलो लसूण घेतलेला होता, तर पाव किलो लसणासाठी 2 ते 3 चमचे विनेगर पुरेसं होतं. पण ही पेस्ट एक महिन्याभरात संपते म्हणून मी यामध्ये विनेगर घातलेलं नाही. तुम्हाला गरज वाटली तर विनेगर तुम्ही वापरू शकता. आता ही पेस्ट तयार झालेली आहे. या प्रकारे आलं लसणाची पेस्ट तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आलं लसूण बनवण्याची ही माझी पद्धत आवडली तर एक व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.